आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा शहरात वायफाय बॅलन्सचा प्रश्न ऐरणीवर. तळोदा शहरात सध्या एकच चर्चा सुरू आहे—वायफायचे बॅलेन्स नेमके कोण भरणार? कारण शहरातील काही प्रभागांमध्ये बसवण्यात आलेल्या वायफाय सेवा बंद पडल्या असून, त्यामागे बॅलेन्स संपल्याचे कारण पुढे येत आहे. नगरपालिका निवडणुकीच्या काळात विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांकडून प्रचारासाठी तळोदा शहरातील वेगवेगळ्या प्रभागांमध्ये वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्या काळात अनेक सर्वसामान्य नागरिकांनी या वायफायचा उपयोग करून व्हॉट्सअॅप, व्हिडीओ कॉल तसेच इतर अॅप्सच्या माध्यमातून संपर्क साधला होता. मात्र आता निवडणुका संपल्यानंतर काही प्रभागांतील वायफायचे बॅलेन्स संपले असून, काही ठिकाणी संपूर्ण सेवा बंद असल्याचे दिसून येत आहे. तळोदा शहरात एकूण 10 प्रभाग असून सर्वच प्रभागांतील वायफाय रिचार्ज संपले असावेत का? असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. यामध्ये आणखी एक प्रश्न पुढे येत आहे—ज्या उमेदवारांनी वायफाय बसवले आणि ज्यांना निवडणुकीत अपयश आले, ते पुढे या वायफायचे बॅलन्स भरणार का? की जे नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत, त्यांनी ही जबाबदारी घ्यावी? याबाबत जनतेमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. विशेषतः सर्वसामान्य नागरिकांकडे वारंवार मोबाईल रिचार्ज करण्याइतके आर्थिक सामर्थ्य नसते. निवडणूक काळात मोफत वायफाय उपलब्ध असल्याने अनेकांना दिलासा मिळाला होता. महिला वर्ग देखील रात्रीच्या वेळी वायफायच्या माध्यमातून इंटरनेटचा वापर करत होता. मात्र आता वायफाय बंद झाल्याने महिलांनाही मोबाईल रिचार्जचा खर्च वाढणार असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे.